लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडकी बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींना पैसे वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तर बघा, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी या ठिकाणी पैसे जे आहेत ते वाटप आता सुरू होणार आहे. तर यामध्ये आज शुक्रवारपासूनच म्हणजेच तेरा डिसेंबरपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रस्तावावर सही पण केलेली आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना महिलांसाठी या ठिकाणी पैसे जे आहेत ते आता वाटप सुरू होणार आहे. तर बघा, आजपासूनच महिलांच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल आणि हळूहळू करून सर्व महिलांना ह्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, डिसेंबरचा हा सहावा हप्ता आहे. भरपूर दिवसांपासून महिला सहाव्या हप्त्याची वाट त्या ठिकाणी पाहत होत्या, तर त्या महिलांना आता या ठिकाणी पैसे वाटप केले जाणार आहेत. बघा, ऑक्टोबर पंधराला म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबवण्यात आले. नऊ सप्टेंबर नऊ ऑक्टोबरला नऊ ऑक्टोबरला शेवटचा डी बी टी सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. शेवटचा डी बी टी सरकारने त्या ठिकाणी नऊ ऑक्टोबरला पाठवला आणि त्यानंतर पैसे महिला व बालविकास विभागाने थांबवले. त्यानंतर महिलांसाठी पैसे हे बंद करण्यात आले, कारण आचारसंहिता लागू होती आणि आचारसंहिता थांबल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर पंचवीस नोव्हेंबरला आचारसंहिता संपली. त्यानंतर लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती एकवीसशे रुपये मिळणार म्हणून, कारण महायुतीने एकवीसशे रुपये देणार असल्याचं त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं. परंतु जर आपण पाहिलं तर जसंच सरकार स्थापन झालं, पाच डिसेंबरला त्या ठिकाणी शपथविधी झाला, त्याच दिवशी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी दिलेच जातील, कुठल्याही पद्धतीने योजना बंद होणार नाही. त्यासोबतच एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात जो काही अर्थसंकल्प सादर केला जाईल तर त्या अर्थसंकल्पामध्ये जे काही सोर्सेस आहे, इन्कमचे सोर्सेस राज्याचे, त्या सोर्सेसचा विचार करून, चॅनलाइज विचार करून एकवीसशे रुपयांची तरतूद येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी केली जाणार आहे. यावरून आपल्याला एक सम लक्षात येतं की सध्या तरी तुर्तास पंधराशे रुपयांचाच हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यामुळे पंधराशे रुपयांचा हा जो काही आकडा आहे, हा हे जे काही रुपये आहेत हे तुमच्या अकाउंटला केव्हा जमा होणार, तर ह्या संदर्भाची सर्वात महत्त्वाची सर्वात मोठी अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, सर्व महिलांनी त्या ठिकाणी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना ह्या ठिकाणी पंधराशे रुपये जे आहेत आता वाटप होणार आहेत, त्या संदर्भाचे आदेश देण्यात आले आहेत. लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे आलेले असतील त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा आणि ज्या ज्या महिलांना पैसे त्या ठिकाणी आले नसतील त्या त्या महिलांनी आलेले नाहीत लिहून पाठवायचं आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, आज तेरा डिसेंबर आहे, पाच डिसेंबरला शपथविधी झाला, तेरा डिसेंबर आहे, तरीही अजूनपर्यंत पैसे या ठिकाणी महिलांना देण्यात आलेले नव्हते. परंतु आता महिलांना हे जे काही पैसे ते वाटप सुरू होणार आहे. त्यामुळं ज्या ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे जमा होतील त्यांनी पटपट त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे पैसे आले, आणि ज्या महिलांना पैसे येणार नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही आलं असं त्या ठिकाणी लिहून पाठवायचं आहे. तर बघा, त्यासोबतच आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचे माजी मंत्री जे आहेत सुधीरजी मुनगंटीवार यांनी देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यासंदर्भातची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती देखील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लाडक्या महिलांना बहीण बहिणींना गुड न्यूज, या तारखेला मिळणार डिसेंबरचा हप्ता. बघा, डिसेंबरचा हप्ता ज्याची तुम्ही ऑक्टोबरपासून वाट पाहतात तर त्या डिसेंबरच्या हप्त्याच्या पैशाच्या वाटपाच्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, माहितीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची चिंता महिलांना होती. मात्र आता ती चिंता दूर होणार असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर भाष्य केलेलं आहे. त्यामुळं महिलांनी काळजी करायचं नाहीये, पैसे वाटप आता त्या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण स्वतः भाजपचे वरिष्ठ नेते त्यांनी स्वतः याबाबतचं भाष्य म्हणजेच यावर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा जो काही हप्ता आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. तर बघा, हे पैसे तुम्हाला केव्हा मिळणार? तर बघा, भाजपचे नेते आमदार सुधीरजी मुनगंटीवार म्हणाले, मी अजितदादांशी चर्चा केली. बघा, आपण जर पाहिलं तर अजितदादा माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यामुळं पुढील दोन तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असं ते म्हणाले आहेत. बघा, महिलांना जो काय हप्ता आहे तो या ठिकाणी दोन ते तीन दिवसांमध्ये देणार असल्याचं अजितदादा उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यामुळं महिलांना ह्या ठिकाणी हा जो काय हप्ता आहे तो देण्यात येणार आहे दोन ते तीन दिवसांमध्ये. त्यामुळं महिलांनी काळजी करायचं नाही आहे. आज तुम्हाला पैसे येऊ शकतात, आजपासून सुरुवात होऊ शकते. त्यासोबतच सोमवारपासून देखील महिलांना त्या ठिकाणी पैसे यायला सुरुवात होणार आहे. कारण मध्ये जर आपण पाहिला तर शनिवार आलेला आहे, त्यासोबतच रविवार आहे, त्यामुळं हे दोन दिवस सोडले तर सोमवारपासून महिलांना पैसे यायला त्या ठिकाणी सुरुवात होईल राहिलेल्या महिलांना.
त्यामुळं ज्या ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा आणि ज्यांना आले नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर पुढं बघा, तर ते या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पोहोचतील पैसे. बघा, तर सर्व बहिणींना महिलांना या ठिकाणी मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पैसे मिळतील असं देखील या ठिकाणी आमदार सुधीरजी मुनगंटीवार म्हणालेले आहेत. बघा, जर आपण पाहिलं तर सुधीरजी मुनगंटीवार हे खूप मोठं नाव आहे, ते महाराष्ट्राचे माजी मंत्री होते. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर ते पुन्हा एकदा मंत्रिमंडळात असतीलच. ठीक आहे, मंत्रिमंडळाचा ज्यावेळेस विस्तार होईल तर त्यामध्ये देखील ते त्या ठिकाणी मंत्री म्हणून एक कुठल्या ना कुठल्या खात्याचे ते मंत्री त्या ठिकाणी असणारच आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांशी चर्चा त्यांनी केलेली होती. त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी दोन ते तीन दिवसांचा कालावधी ह्या ठिकाणी सांगितला होता. दोन ते तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असं देखील ते म्हणालेले आहेत. त्यानंतर पुढं बघा, तर लाडक्या बहिणींचा या वर्षाचा शेवट गोड होईल असा दावा देखील मुनगंटीवार यांनी केला आहे. दरम्यान लाडक्या बहिणींना योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. या बदलांमुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवली जात होती. मात्र योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात आलेला नाही असे आमदार अदितीजी तटकरे यांनी स्पष्ट केले. बघा, अदितीजी तटकरे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री होत्या, माजी मंत्री आहेत. अदितीजी तटकरे विद्यमान आमदार आहेत आणि आता मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री होण्याची शक्यता आहे, कारण त्यांनीच त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना जी आहे ती त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबवली होती. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना या ठिकाणी पैसे जे ते पाठवण्यात आले होते, म्हणजेच दोन कोटी चौतीस लाख महिलांना या ठिकाणी पैसे आतापर्यंत पाठवण्यात आले होते. त्यामुळं राहिलेल्या ज्या काही सोळा लाख महिलांचे अर्ज आहेत ते देखील तपासणी लवकरच सुरू होईल आणि त्या महिलांना देखील पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. त्यामुळं महिलांनी काळजी करायचं नाही आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये देखील तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल आणि आजपासून त्या ठिकाणी सुरुवात तुम्हाला होऊ शकते. त्यानंतर पुढं बघा, सोशल मीडियावर रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेबाबत निकष बदलणार असल्याचे दावे केले जात आहेत. मात्र महिला व बालकल्याण विभागामार्फत स्पष्ट करण्यात आलेलं आहे की योजनेच्या निकषांमध्ये कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. सोशल मीडियावर दावा केला जात होता की अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न तसेच घरी चारचाकी गाडी असलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळं या महिलांना देखील लाभ मिळणार नाही असं त्या ठिकाणी सांगितलं जात होतं. त्यामुळं लाभार्थी महिलांनी केलेल्या अर्जांची पडताळणी करून नवीन निकष लावून त्यांना वगळण्यात येणार आहेत. मात्र यामध्ये तथ्य नसल्याचे महिला व बालविकास विभागाकडूनच स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर बघा, ज्या विभागानं लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सुरू केली त्याच विभागानं सांगितलेलं आहे की महिलांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने जे काही निकष आहेत ते बदलले गेलेले नाही आहेत आणि स्वतः महिला व बालविकास विभागाकडूनच स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळं महिलांनी त्या ठिकाणी काळजी करायचं नाही आहे आणि त्या सगळं काही जे काय अफवा पसरवली जात आहे त्यावर विश्वास ठेवायचा नाही आहे. महिलांना ह्या ठिकाणी पैसे येणारच आहेत, त्यामुळं महिलांनी काळजी करायचं नाही. आणि ज्या ज्या महिलांना पैसे आलेले असतील त्यांनी आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आलेले नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.